हदगाव शहरातील बुद्धवासी देवराव सोनुले मंगल कार्यालय येथे O B C, S T, S C समाजाची सामूहिक बैठक संपन्न झाली. O B C, S C, S T समाजाचे आरक्षण या संदर्भात यावेळी संवाद साधण्यात आला होता. ओबीसी आरक्षण बचाव समितीच्या अध्यक्षपदी नाना गुद्धटवाड यांची निवड झाल्याचे आयोजकाकडून सांगण्यात आले. यावेळी नाना गुद्धटवाड यांचे राजेश फुल्लारी, प्राध्यापक कैलास राठोड, बालाजी खर्डे पाटील, जीवन आडे, बालाजी राठोड, गणपतराव हुलकाने, व्यंकटेश लोणे, बबन काळे, विनोद गणमुखे, दिनेश श्रीरामजवार, प्राध्यापक gajanan giri, Shrinivas Hulkane, Mahesh Mathpati, Swapnil Ramgirwar, Atul Rautrao, Ganesh.
Suresh Tiramaldar, Lakhan Malode, Advocate Avinash Kondamangal, advocate Santosh Tikore, advocate Mahesh Mahajan, Rahul Hulkane, advocate Hake, Baban Jamkar, Kishan Kamble, Balaji Wakode, Gajanan Jiddewad, Sonale, Dharmaraj Gaikwad, Raulwar, Durke तसेच रोई, तामसा, हदगाव शहर, निवघा, मनाठा येथील O B C, S T, S C समाज बांधव यांनी नाना गुद्धटवाड यांचे अभिनंदन केले.
शेंगदाणे आहेत पहा, मंदिरात ठेवायचं की त्या चकना म्हणून वापरायचे, तुम्ही ठरवा. तुम्ही शेंगदाणे आहात. मंदिरात जायचं असेल तर हा O B C S C S T समाज आहे आणि चकना म्हणून वापरलेले आपले सगळे हात त्या हदगाव तालुक्यात आपल्याला चकनाच म्हणून वापरायचे. याचं तुम्ही भान ठेवा. तुम्हाला काय करायचं, चकना करायचा का मंदिरामध्ये पूजा म्हणून प्रसाद म्हणून ते ठेवायचं, हे आपण आपल्या मनाला ठरवा. आणि मला जे इथं अध्यक्ष म्हणून निवडलं.